काजूवाडी ते मंकी हिलमधील अनेक विकास कामे मार्गी लावणार, राष्ट्रवादीच्या उमेदवार प्रमिला सुर्वे यांचा निर्धार. मागच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक तेरामधून आले तेव्हा या प्रभागामधील काजूवाडी येथे आर सी सी, अंगणवाडी, व्यायामशाळा बांधली होती. शिवाय रस्ते, गटारे, मुकुंदनगरमधील रस्त्याचे डांबरीकरण, गार्डन तयार करून सुशोभीकरण केलं आहे. आता प्रभाग बदलला असून प्रभाग चौदा झाला आहे. या प्रभागात मंकी हिल परिसर नव्याने आला आहे. प्रचारादरम्यान येथील समस्या जाणून घेतल्या असून भविष्यात येथील समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे, तसेच काजूवाडी भानवज परिसरातील उर्वरित विकासकामे मार्गी लावणार असल्याचे परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवार प्रमिला सुर्वे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे.
मुकुंदनगरचा खूप मोठा प्रश्न होता रोडचा, त्यांना आपण पर्यायी रोड, कायमस्वरूपी रोड आपण त्यांना दिलाय आणि सुशोभीकरण, गार्डन हे सगळे आपण कामं केलेलीच आहेत. अशी आपण कामं केली आहेत आणि अनेक कामं आपली थोडी बाकी पण आहेत, ती आपण पुढच्या याला मार्गी लावू. आता मला नवीन प्रभाग आहे मंकी हिल, दस्तुरी, नऊ नंबर, सायमाळ, तिथले जरा रोडचे प्रश्न आहेत. रिटर्निंग वॉल पाहिजे, अंडरग्राऊंड भुयारी मार्ग पाहिजे त्यांना. मेन तिथे मोठा हायवे आहे, त्या हायवेनी त्यांना त्यांची गुरं वगैरे चरायला नेताना त्यांना खूप प्रॉब्लेम होतो, तर त्यांना अंडरग्राऊंड भुयारी मार्ग पाहिजे आहे, तर तो आपण मार्गी लावणार आहोत. शंभर टक्के तो मार्गी लावायचा आहे आपल्याला. आणि घाटामध्ये भुयारी घा स्ट्रीट लाईटचाही प्रश्न आपण सोडवणार आहोत घाटातला. हेच प्रश्न मला त्या लोकांनी जे प्रश्न माझ्या पुढे मांडले आहेत की आमची ही ही कामं आहेत, तर त्यांना माझ्यावर शंभर टक्के विश्वास आहे की आम्ही हे कामं त्यांची करणार आहोत. आणि प-, बघितले त्यांनी की मी काय केलीत कामं, त्यामुळे त्यांना विश्वास आहे माझ्यावर की मी हे शंभर टक्के काम मार्गी लावू, लावणार.
Bureau report, news forty six, Raigad, Khopoli.